काश्मीरमधील पहलगाममध्ये पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी केलेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस भारतीय नागरिकांचा बळी गेला. याचाच बदला घेण्यासाठी भारतीय सैनिकांनी पाकिस्तानमधील अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. यावेळी अनेक भारतीय सैनिकांना वीरमरण आले. त्यांच्या या शौर्याला सलाम करण्यासाठी आणि भारतीय सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी बदलापूर शहर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो शिवसैनिक तसेच युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते रस्त्यावर हातात तिरंगा झेंडा घेऊन रॅलीत सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक, बदलापूर पूर्व परिसरातून या भव्य रॅलीला सुरुवात करण्यात आली असून बदलापूर पश्चिम उल्हास नदीकडील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. सीमेवर लढताना ज्या जवानांना वीरमरण आले त्या सर्व भारतीय जवानांना मानवंदना देण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आले असल्याचे वामन म्हात्रे यांनी म्हटले आहे. यावेळी गटप्रमुख श्रीधर पाटील यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेचे मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आम्हा सर्व शिवसैनिकांना आदेश दिले होते. आज कोकण विभागामध्ये एक तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यासाठी आम्हाला आदेश होते आणि ज्या सीमेवर जे पहलगाम येथे आपल्या टुरिझमवर जो हल्ला झाला त्याला प प्रत्युत्तर देण्यासाठी या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे जवानांना बल दिलं आणि आपल्या जवानांनी पाकिस्तानमध्ये जाऊन त्या ठिकाणचे जे अतिरेक्यांचे जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले. ते उद्ध्वस्त करत असताना बरेचसे जवानांना आपलं वीरमरण आलं आणि बऱ्याचशा जवानांनी आपलं शौर्य दाखवलं. त्यांना मानवंदना देण्यासाठी आजची ही रॅली बदलापूर शहरामध्ये शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आयोजित करण्यात होती. मी नक्कीच प्रत्येक जवानाच्या जे जे वीरमरण पावलेले त्यांच्या कुटुंबामध्ये आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि ज्यांनी ज्यांनी हे युद्ध जिंकण्यासाठी शौर्य दाखवले त्यांना आम्ही त्यांचं कौतुकास्पद अभिनंदन करत आहोत. अशीच ताकद आम्ही सर्व बदलापूरचे शिवसैनिक आपल्या सर्व सैनिकांना आणि या मा राज्य या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या पाठीमागे जेव्हा जेव्हा आपल्या या देशावर कोणी वाकड्या नजरेने बघेल तेव्हा त्याला असे प्रत्युत्तर देण्यासाठी ही ताकद या बदलापूर शहराची त्यांच्या मागे असेल असं आजच्या दिवशी सांगू इच्छितो.
ऑपरेशन सिंधूची जगभरात माहिती देण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची नियुक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली, कसं पाहता?
कालच आपल्या कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे एक खासदार आहेत आणि त्यांना जे आपल्या देशावर जो भ्याड हल्ला झाला आणि कमीत कमी मला वाटतं पाच देशामध्ये आपलं जे संसदीय पथक जाणार आहे त्याच्यात त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि आपल्या देशावर पाकिस्तानने कसा अतिरेकी हल्ला केलेला आहे समजून सांगण्यासाठी प्रत्येक देशामध्ये जाऊन ते लोक आपल्या देशाची बाजू मांडणार आहेत. मी नक्कीच श्रीकांतजी शिंदे साहेब यांना धन्यवाद देईन की अशा नवतरुणाला ही संधी भेटलेली आहे. नक्कीच ते याच्यापुढे आपल्या देशासाठी सुद्धा आपल्या संसदेमध्ये, आपल्या कल्याण लोकसभेमध्ये आपल्या देशाच्या बाजू मांडण्यासाठी भक्कमपणे अ, अभ्यासपूर्वक अ, असे ते खासदार आहेत आणि प्रत्येक टायमाला जेव्हा जेव्हा अशी संकट येतील तेव्हा आपली बाजू मांडतील.
शिवसेना शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या आवाहनानुसार आज बदलापूर शहरातील हजारो तरुण या ठिकाणी एकवटलेले आहेत. या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करायचं आहे. ज्या ज्या जवानांना वीरमरण आले त्यांच्याप्रती त्यांना एक मानवंदना द्यायची आहे आणि एक पाकिस्तानबद्दलची चीड व्यक्त करायची आहे आणि या ठिकाणी भारतीय जवानांना संदेशसुद्धा द्यायचा आहे की ह्या भारतातील एकशे चाळीस कोटी जनता ही सैन्याच्या पाठीमागे सक्षमपणे उभी आहेत. याही पुढे जसे हल्ले होतील त्या त्याच्या त्वरित त्यांनी प्रतिक्रिया द्यावी आणि बदलापूर शहरातील नागरिक आणि तरुणांनी या ठिकाणी यात सहभागी होऊन त्याची प्रचिती दिलेली आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.